तर बघा, कांद्याची सुकी भाजी बनवते. कांदा जास्त कापलाय, टमाटर, मिरची आणि लसूण, अद्रक. तवा गरम होतोय, टाकूया. तवा जिरे टाकूया आता, मिरची, आता अद्रक, लसूण, टमाटर टाकून टमाट्याला चांगलं भाजून घेऊ. त्यामध्ये ना हळद, गरम मसाला आणि ला चटणी टाकली आहे. अर्धा अर्धा चमचा घेतला, टाकूया यामध्ये आणि मग कांदा टाकूया. आता हलवून घेऊ मस्तपैकी. चवीनुसार मीठ टाकूया. थोडंसं पाणी होतं म्हणजे कांदा शिजेल. तर बाहेर झाकून ठेवूया आता पण पाच मिनिट. आता उघडून बघू आपण. थोडं बनायला लागली बघा. झाली कांद्याची भाजी. कांद्याची भाजी भाकरीसंग खायची, मस्त लागते. तर कमेंटमध्ये सांगा कशी वाटली कांद्याची भाजी. करून बघा, खूप छान लागते खायला. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.